भारत सरकारकडून जो निर्णय घेण्यात आलेला आहे की अटारीजवळ असलेलं लँड पोर्ट बदली करायचं, खरं म्हटलं तर हा एक अतिशय चांगला निर्णय आहे. कारण याचा उद्देश होता की भारत आणि पाकिस्तानमध्ये व्यापार वाढवावा. उद्देश चांगला आहे, परंतु जमिनीवरती असं दिसतं की व्यापाराच्या नावाखालती इथून प्रचंड प्रमाणात स्मगलिंग होतं. काही वेळा ड्रग्स पाठवले जातात, काही वेळा सोनं पाठवलं जातं. म्हणजे चांगला प्रामाणिक व्यापार करण्याच्या ऐवजी इथे अप्रामाणिकपणा हा खूप मोठ्या पद्धतीने चालतो. आणि हाच अनुभव आपल्याला पुंछमध्ये आला होता. ज्यावेळेला आपण पुंछ रावलाकोट रोड उघडला होता व्यापाराकरता, तर तिथून व्यापाराच्या ऐवजी इतर चुकीच्या गोष्टी जास्त व्हायच्या. याच्याशिवाय आपण उरी मुझाफरा रूट हा सुद्धा आपण उघडण्याचा प्रयत्न केला होता. तिथेसुद्धा चुकीच्या गोष्टी जास्त झाल्या आणि चांगल्या गोष्टी कमी झाल्या, म्हणून तो रस्ता बंद करण्यात आला. तर म्हणून हे जे इंटिग्रेटेड चेकपोस्ट आता जे बंद करण्यात आलेलं आहे, ही एक चांगलं पाऊल आहे. याच्यामुळे जे स्मगलिंग किंवा तस्करी जी भारतात व्हायची ती आता कमी होईल आणि सुरक्षेच्या दृष्टीने हे चांगलं आहे. आणि दुसरी गोष्ट, इथून पाकिस्तानला भारताकडनं स्वस्तात गोष्टी मिळत होत्या, कारण भारत पाकिस्तानच्या अतिशय जवळ आहे. आता ज्या गोष्टी पाकिस्तानला भारताकडनं मिळत होत्या, म्हणजे अन्नधान्य आहे, भाजीपाला वगैरे आहे, तो त्यांना आता बाहेरने विकत घ्यावा लागेल, ज्यामुळे त्यांचं आर्थिक नुकसान होईल आणि पाकिस्तानमध्ये महागाईही वाढेल. तर त्याच्यामुळे हे बंद करणं ICP एक चांगलं कदम आहे. स्मगलिंग थांबेल आणि पाकिस्तानचं आर्थिक नुकसान होईल.